सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण आखाड्यात जायचं आहे. सर्वांना विनंती आहे. उद्घाटनाची कुस्ती लागते. सागर परजणे हात वर करायचा सागर आणि विराज पवार हात वर करायचा. हो, बघण्याची कुस्ती लागलेली आहे. हो हो हलगे. हो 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 सलामी झडलेले आहे. सागर परजणे. या कुस्तीसाठी पंच कोण आहे? शंकर शिंदे साहेब यांची न्यायदेवते म्हणून नियुक्ती केलेली आहे. सलामी झडलेले आहे. भगव्या लांगेचा सागर परजणे आष्टीकर आहे, तर विरुद्ध विराज पवार हा लढतोय. अतिशय सुंदर कुस्ती लागलेली आहे. डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती आहे. किती अठ्ठावीस किलो वजनी गटात काल त्रिमूर्ती केसरी गाजवली आणि त्रिमूर्ती केसरी झाला हा विराज पवार. हो, हाताची सांड करतोय. ओ भले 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 भले. गोरख पवार वस्तादचा पट्टा. टाळ्या करा जरा, टाळ्या टाळ्या टाळ्या.